हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तर पुण्याला आमचं छोटंसं एक काम होतं, त्यासाठी आम्ही पुण्याला गेलेलो. तर काम तसं 10 मिनिटाचंच होतं, पण त्यासाठी आम्हाला 200 ते 250 किलोमीटरचा प्रवास करावा लागला. तसं तर मी व्लॉग शूट करणार नव्हते आणि स्टार्टिंगलासुद्धा मी सुरुवात केलेली नव्हती, पण नंतर मनात आलं की गाडीत बसून बसून काय करणार, तर चला थोडासा आपला शूट तरी करूया. या हेतूने मी परत व्लॉगला सुरुवात केलेली. मामा, विनू आणि मी पुण्याला गेलेलो. वैष्णवी घरीच होती, तिची शाळा होती, पण तिला ताप आलेला, त्यामुळे तिला शाळेमध्ये पाठवलं नव्हतं. तिच्यासोबत आई आणि पप्पा आलेले, त्यामुळे ते आई आणि पप्पा तिच्यासोबत घरातच होते. आणि आदी आणि जानू त्यांची शाळा होती, त्यामुळे ते सकाळचेच शाळेला गेलेले. शिवराज ढाबा कराडचा आख्खा मसूर स्पेशलसाठी प्रसिद्ध आहे, हे तुम्हाला माहितीच असेल. तो खाण्यासाठी आम्ही खेड शिवापूरमध्ये गेलेलो. चव कराडची. तुम्ही जर माझे नियमित व्लॉग बघत असाल तर पहिल्यांदाही आपण शिवराज ढाबा कराडमध्ये आख्खा मसूर स्पेशल खाण्यासाठी गेलेलो होतो, तेव्हा पण आपण व्लॉग अपलोड केलेला. तर शिवराज ढाबा कराडच्या भरपूर शाखा ऑल इंडियामध्ये सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतील.
ह्या पोरीच्या आईने बोलवलं
अख्खा मसूर, डाळ तडका, रोटी, चपाती आणि जिरा राईस असे आम्ही जेवण मागवलेलं. नंतर जेवण केल्यानंतर आम्ही पुढच्या कामासाठी गेलेलो.
कुत्ता तुटत नाही.
चला, झालं आमचं जेवण.
पण आपलं कसं प्रत्येक तर सारखं थांबला, परत बंद करा, परत डोक्याला ताप नाही, काय नाही. त्यांना त्याकडेच घेणार.
नाही नाही, म्हणजे ते हेच की आपण त्याला गाड्या म्हणत होतो ना, गाड्या त्या ताब्यात द्यायची ना, त्याचं काय झालं?
हा, ते अजून नाही. मी पण गडबडीत असल्यामुळे नाही. निर्णय खर्च करायचा आपल्याला काय गरज आहे?
टायर जरा फक्त लहान आहे, जरा मोठा पाहिजे होता.
टायर साईज.
हा, 19 इंटरपेक्षा मोठा टायर आहे.
हां,
19 19 15 असं काहीतरी आहे.
जुन्या गाडी
मोठा टायर आहे. पिकअपला जर व्यवस्थित वापरली ना, काय टेन्शन. आणि कुठे बी गॅरेजला न्या, काम तुमचं होणार. मटेरियल कुठे बी अवेलेबल. इंट्राचं बी तसंच.
पिकअपचं मटेरियल भेटेल अवेलेबल होतं.
हा हा, तेच की, कुठे बी मटेरियल तुम्हाला मिळणार.
मटेरियल कुठं बरोबर.
हो, आणि ते संपले की आपण कुठे बी काम करू शकतो.
हां,
परत उद्या एक्सचेंजला बी पैसे चांगले मिळतील.
तेवढा.
त्यांच्या किमती कमी होतं त्यावेळी तिच्या आईला एवढ्याला द्या. आणि जुन्या गाड्या बघितल्या तर किती महाग.
त्यांना आपल्या गाड्या चांगल्याच बनवल्या.
हो, बनवलं चांगलं.
त्यांना 4.5-5 लाखाला ऐकलं असतं बरं, 4.5.
काय माहित नाही त्याचा, अजून नाही फोन आला. इकली असती तर OTP ला फोन आला असता की. एकदा फोन आला होता इन्शुरन्स. म्हटलं बघ इन्शुरन्स.
दर सगळीकडे एकसारखा असतो का?
नाही, इकडे कमी,
नाही नाही, प्रत्येक ठिकाणी बदल.
होय.
इकडे कमी, आपल्याकडं वाढत, आपल्याकडे जास्त.
जसं ट्रॅव्हलिंग त्यांना वाढलं की दर वाढला आपल्याला. आपल्याकडे जास्त असेल जरा. पैशाचा फरक असतो, 40 पैसे 50.
इथले पब्लिक लय येडे आहे का, कशी बी घुसते ती, कशी बी घुसते ती.
वाढवून तिकडे मोठ्या
आहे का, घुसला का?
इकडे सिग्नल लागलाय तरी चालतं.
हं, तरी घुसलं. हं. हेच करत नाही ते, म्हणजे येडी येडी.
व्हॅल्यू देत नाही ती.
ते सांगते कशी.
पहिलं पहिलं काय होतं तेव्हा? आता काम तर केलंय.
होय.
पहिलं काय नसताना निवडून आला.
होय.
In 300 meters, slight right to stay on National Highway 60. In 300 meters, join with National Highway 65.
हा.
पुण्यामध्ये कोणी सिग्नल किती असतील ना?
भरपूर. आणि सगळ्यात पब्लिक इथलं बेकार, सगळ्यात पब्लिक बेकार.
नाही, गल्ली बोळातले सिग्नल आहे ती. गल्ली बोळातले बी रस्त्याला सिग्नल आहे. मेन रस्त्याला आहे ती नाही ती. गल्ली बोळातले बी सिग्नल आहे. अजून 1-1.5 किलोमीटर आहे.
5 मिनिटाचं रनिंग, 4.5. इकडं घे, पण ते खाली जायचं नाही.
आम्ही बी रस्ता असा होतो नाही.
काय माहित नाही हो.
असं
हाय नाही, काय माहित नाही, काय नाही माहित, काय माहित नाही.
असं.
होय. हा, होय.
आणि काय जायला ओरडलं बायपासला
हे कसं आपल्याला
Keep right. National Highway 60 for 3 kilometers.
आपण बघू ऑफिस बाहेर आलो, ऑफिस सुटायच्या बाहेर आलो.
बाहेर 5 वाजता.
ते पुढं गेल्यापर्यंत चौकापर्यंत.
Turn right at Katraj Chowk onto Katraj Dehu Road Bypass. Continue on Katraj Dehu Road Bypass for
लोकडे नाही उचलला, ह्याला सांगितलं.
कोण दुसरा एजंट आहे?
येऊन शिक पोरगा ठाण्यात राहील.
बर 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 बर. हा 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 हा. म्हणजे
तेच की लोकडेला फोन लावला, त्याचा ह्याचा उचलला. हा चुलता.
ते पण दिला आहे. किती गाड्या आहेत त्यांच्या इथं?
मी आपलं लावून ठेवले.
हो. पंपात सुद्धा पैसे घेतले होते रवीने यांच्याकडे. त्याचा बाप आहे फोनवरच मी काय बरं लावून लय त्रास दिला आणि फायदा घ्या.
पुण्यामध्ये तसं आमचं 10 मिनिटाचंच काम होतं, पण जाण्या येण्यामध्येच खूप वेळ गेला. आणि पुण्यावरून येताना पुणे ते सातारा महामार्गावर हे त्रिमंदिर नवीन बांधण्यात आलेले आहे. तर तुम्हाला जर वेळ असेल तर या मंदिराचे दर्शन घ्या, दिसायला खूप छान मंदिर आहे.
हा डबल तर टाकले, पण आत घुसतो का नाही गेट मध्ये आपल्या ह्याच्यात 9800ला. मग त्याच्यापेक्षा मग 10,000ला त्याच्याकडे चार्ज घेतलेला का वाईट मग? हो,
हा हा.
हा.
घरी आल्यानंतर चहा आणि फराळ घेतल्यानंतर आईने मटकीची छानपैकी आमटी तयार केलेली आणि भात तयार केलेला. नंतर मग भाकरी आणि कुरवड्या तळून घेतल्या, भाजी तयार केली होती. नंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केले. नंतर मग विनू आणि मामा नंतर घरी गेलेत. आई आणि पप्पा खूप दिवसानंतर आले होते, त्यामुळे मी त्यांना थांबवून घेतले. नंतर ते 2 दिवसानंतर गेले. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा ट्रॅव्हलिंगचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.